घ्या घ्या. चला बसा गाडी, बसा गाडी. ओ फोटोग्राफर हल्लो बना हो, काय हल्लो बना, काय लेडीज लेडीजच्या मागे लागता हो तुम्ही? हो ना, लेडीज लेडीजच्या मागे लागून राहिले,
होऊ दे ना, मरमर कायले करून राहिला.
लेडीज लेडीजच्या मागे लागून राहिले पुरेच्या पुरे.
घ्या ना, बोला ना. ज्यादा होशियार झाला का?
नाही नाही नाही, तुम्ही ते शिवे हे लय येऊन राहिले, जाऊ द्या. काय कोणाला आहे ना ते
ए अर्चना
आहे ना. अरे
हा बाप, तेवढ्या बायाची गरज नाही. नाही, एवढ्या बायाची काही गरज नाही बस.
साठी हे घ्या लागून राहिला.
डिसेंबर 2023 पासून आमच्या अंगणवाडी महिलांचे ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्यासाठी पूर्ण राज्यस्तरीय बेमुदत संप आम्ही सुरू केलेला आहे. या संपाचा आजचा 39वा दिवस आहे. या 39 दिवसात विविध प्रकारचे वेगळे वेगळे आंदोलनं आम्ही या दरम्यान केलेले आहे. हे आमच्या शहरी प्रकल्पाचं CDPO कार्यालय आहे. या ठिकाणी या कार्यालयावर आज आम्ही 1 वाजता रास्ता रोको करून जेल भरो आंदोलन केलं. आमच्यापैकी बऱ्याचशा महिलांना पोलीसवाले पकडून जेलमध्ये घेऊन गेलेले आहे. मागणी आमची आहे की यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या. जोपर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देत नाही तोपर्यंत 26,000 रुपये सेविकेला, 18,000 रुपये मदतनीसला मानधन मिळालं पाहिजे. मासिक पेन्शन यांना मिळालं पाहिजे. गेल्या 50 वर्षापासून ही योजना चालू आहे. याच्यामध्ये काम करणारे सेविका मदतनीस जर सोडल्या सर्व सरकारी कर्मचारी आहे. त्यामुळे यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, मासिक पेन्शन यांना द्या, यांना ग्रॅज्युएटी लागू करायची आहे. सुप्रीम कोर्टानं मान्य केलेली आहे की हे कर्मचारी आहे, सरकारच्या मस्टरवर काम करतात, त्यामुळे यांना कर्मचारी समजून ग्रॅज्युएटीचा लाभ यांना दिला पाहिजे.